नागपूर महानगरपालिकेमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे चौतीस नगरसेवक निवडून आले आणि प्रदेश काँग्रेस कमिटीने संजय मधुकररावजी महाकाळकर यांना गटनेतेपदी निवड करून पत्र पाठवलेलं आहे आणि नागपूर महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक गट स्थापन करून त्याची नोंदणी विभागीय आयुक्त कार्यालयात आत्ताच केलेली आहे आणि संजय मधुकरराव महाकाळकरजी या गटाचे नेते म्हणून आज ॲथराईज झाले आहे.
हो, विरोधी पक्ष नेता आणि गटनेता एकच असेल काय वेगळे नाव असेल?
मला वाटतं की विरोधी पक्ष नेता आणि गटनेता हा एकच असतो आणि संजय महाकाळकरजी यांचं नाव आज झालेलं आहे.
हो, यानंतर अ, मुस्लिम लीग, एम I am वगैरे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष सोबत घेण्याचा काही प्रयत्न आहे?
नाही, Already M I M, Muslim League यांनी आपले गट स्थापन केलेले आहे, परंतु येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही कोण समविचारी पक्ष आमच्यासोबत येतात त्यांच्याशी आम्ही गठबंधन करू शकतो.
ओके संजय भाऊ.
या.
नाही नाही, विकास भाऊ दिसू द्या समोर फ्रेममध्ये. भाऊ, विकास भाऊ दिसू द्या. हा, गट गटनेते म्हणून तुमचं नाव जे आहे ते पक्षाने पाठवलेलं आहे, अं, शहराध्यक्षांनी अं, हे नॉमिनेट केलेलं आहे, काय सांगाल?
जबाबदारी किती वाढली?
सर्वप्रथम तर या शहराचे सन्माननीय अध्यक्ष आणि आमदार विकासभाऊ ठाकरे यांचा मी फार फार आभार आभारी आहे की त्यांनी आज माझ्यावर ही जबाबदारी दिली. त्याचप्रमाणे आमदार अभिजित वंजारीजी, गिरीश भवानी, सर्वच नेते या सर्वांचे सर्वच आभार व्यक्त करतो आणि नितीन राऊत साहेब आणि यांनी जी जबाबदारी दिलेली आहे तर चौतीस नगरसेवकांची आमची जी टीम आणि जे नगरसेवक सोबत आलेले आहे ते काही नवीन नाही, कारण की या शहरामध्ये या शहराच्या जनतेचे प्रश्न मिटवण्याकरता किंवा त्यांना न्याय मिळण्याकरता विकास भाऊच्या नेतृत्वामध्ये मागच्या कित्येक वर्षापासनं या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेच्या विरोधामध्ये सातत्यानं आंदोलन सुरू राहायचे आणि त्या सर्व आंदोलनामध्ये हे आज जे लोक आलेले आहे किंवा जे नगरसेवक आहे हे त्या आंदोलनामध्ये तिथे राहायचे, त्यांच्या मागेसुद्धा अनुभव आहे आणि आज तर ते नगरसेवक होऊन झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व टीमच्या माध्यमातून ह्या शहरातील सर्व जनतेला न्याय देण्याचं काम करू.